नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, संक्रांत म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजेच तिळगुळ आणि काळ्या रंगाचे कपडे. काळे कपडे आपण नेहमी फारसे वापरत नाही, पण या सणाला काळ्या रंगाला फारच महत्त्व असल्याने संक्रांतीला महिला आवर्जून काळी साडीच खरेदी करतात. त्याकडेही काळ्या रंगाची साडी नसेल आणि संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही काळी साडी घेणार असाल तर मार्केटमध्ये सध्या खूप व्हरायटीज बघायला मिळत आहे. जर तुम्ही नवीन नवरी असाल आणि लग्नानंतरची तुमची पहिली संक्रांत असेल तर तुम्ही छानशी काठापदराची साडी खरेदी करू शकता. काठापदरामध्येही छानशी पैठणी साडी तुम्ही घेऊ शकता. पैठणी साडी ही एव्हरग्रीन साडीचा प्रकार आहे. पैठणीमध्ये सध्या भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. कॉन्ट्रास्ट बॉर्डर असलेल्या अशा साड्यांमध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. काळ्या रंगांसोबत तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊज घाला, खूपच छान दिसाल. यामध्ये अगदी 2000 पासून ते 10,000 पर्यंत सध्या सगळ्या साड्या अवेलेबल आहेत. तसेच काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही जॉर्जेटच्या अशा सुंदर रिच जरी वर्कच्या साड्याही घालू शकता. अशा प्रकारच्या डिझायनर साड्याही तुम्ही निवडू शकता. काळ्या रंगांमध्ये कोणतीही साडी खूपच छान दिसते व कुठलीही महिला खूपच खुलून दिसते. तर मैत्रिणींनो,